नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. ठरलं तरी मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता प्रतिमा आत्या आणि सायली मात्र आता रविराजला केक भरवायला जातात. आता जेव्हा ते रविराजला केक भरतात तर प्रतिमाला एक असा आश्चर्याचा धक्काच बसतो. आता सगळ्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का तर बसलेलाच असतो. तेव्हा आता प्रतिमा आत्या रविराज काकांना म्हणते की रविराज काका, हे बघा, जेव्हा मात्र मी सायलीला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी केक भरवायला जायचे त्या दिवशी मात्र आपली तन्वीसुद्धा असंच केक अगदी माझ्या हाताने आणि तिच्या हाताने तुम्हाला भरवायची. तेव्हा आता हे सगळं तुम्हाला आठवते का? तर आता प्रतिमा आत्याला हा सर्व 25 वर्षाचा भूतकाळ आठवल्यानंतर आता सर्वांना फारसा आनंद होतो. तेव्हा आता लगेच पूर्णाई प्रतिमा आत्याजवळ खुश होत येते आणि विचारते की प्रतिमा, अगं तुला हे सुद्धा आठवते का? तर प्रतिमा आत्या खुश होत हो असं म्हणतात. तेव्हा आता सगळ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. सगळ्यांचे चेहरे आता खुलतात, कारण प्रतिमा आत्याला आता सर्व व्यवस्थित आठवायला सुरुवात होते आणि प्रतिमा आत्याची स्मृती परत आलेली असते. आणि सायलीला सुद्धा तिचा भूतकाळ आठवतो की रविराज काका आणि प्रतिमासोबत आपल्या आईबाबांसोबत ती आपला बर्थडे याचा केक कापत असते आणि रविराज काका आणि प्रतिमा आत्या तिला बर्थडे विश करत असतात. तेव्हा आता सायलीला हे सर्व आठवत असताना खूप त्रास होतो, तिला चक्कर येते, ती आपल्या हात डोक्याला लावून आता सगळं काही अगदी ती आठवत असते. रविराज काकांना ती पेन वगैरे आहे तर ते सर्व आणून द्यायची. आता रविराज काका हे पूर्णपणे तिला त्या अगदी भूतकाळामध्ये दिसतात आणि आता सायलीला चक्कर येते आणि सायली खाली पडते. आता सगळेजण सायलीजवळ धावतात की सायलीला काय झालं असेल. तेव्हा लगेच आता अर्जुन धावतच येतो की सायली काय झाले. रविराज काका सुद्धा विचारतात की सायली, अगं सायली बाळा काय झाले. प्रतिमा आत्या सुद्धा आणि रविराज काका सायलीला नक्की काय झाले असेल म्हणून त्यांचा सायलीसाठी तीळ तीळ जीव असा तुटत असतो. प्रतिमा घाईने कल्पनाला पाणी आणायला सांगते. तेव्हा तर कल्पना पाणी घेऊन येते. प्रतिमा आत्या तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडतात. आता अर्जुन तिला पाणी पाजतो तेव्हा सायली कुठे शुद्धीवर येते. प्रतिमा आत्या विचारते की बाळा अगं काय होतं आणि आता बरं वाटतं का? सायलीने आपल्या डोक्याला हात लावलेलाच असतो. तिला आता ते आठवत असल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. तेव्हा मात्र आता प्रताप अश्विनवर ओरडतो. अश्विनला म्हणतो की अश्विन, अरे तू असंच बघत उभा राहणार आहेस का? अरे चेक कर आणि तुझ्यातील डॉक्टर कुठे हरवला? त्यावर तर अश्विन लगेच म्हणतो की सॉरी डॅड, मी चेक करतो. ते सायली म्हणते की नाही, मी बरी आहे आता. तेव्हा तर प्रतिमा आत्या विचारते की सायली अगं अशी कशी चक्कर आली तुला? तू सकाळपासून काही खाल्ले नाही का? काही खाल्लेले आहे का? तर सायली म्हणते की हो प्रतिमा आत्या, मी खाल्लेले आहे. तर मला खरंच काही कळाले नाही, कारण अगदी गरगरायला सुरुवात झाली, परंतु अचानक मला अधूनमधून असं होत असतं, तुम्ही नका इतकी काळजी करू. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, अगं तू प्रत्येक गोष्टीचा इतका विचार करत जाऊ नकोस, तुला त्याचा त्रास होतो. सायली म्हणते की नाही अर्जुन सर. तर अस्मिता म्हणते की हे बघ सायली, चल मी तुला तुझ्या रूममध्ये सोडते आणि तुला व्यवस्थित बरं वाटेल, तू आराम कर. त्यावर त्या सायली अस्मिताला सुद्धा म्हणते की हो अस्मिता ताई, आता मी पूर्ण बरी आहे. तेव्हा आता प्रिया लगेच सायलीला बोलायला सुरुवात करते. तिला टोमणा मारते की अशी कशी ती आत जाईल, कारण आता मला उलट ती येथे थांबून मला कसा त्रास होतो हे बघण्यासाठी तिला तर मज्जा येईल ना. माझ्या बर्थडेला मात्र नेहमीप्रमाणे तिने आता जे लक्ष आहे तर ते स्वतःकडे वळून घेतले आणि माझ्या आईवर सुद्धा हक्क सांगितला. त्यामुळे आता मात्र सायलीला कसं वाटत असेल, आता एकदम असं खुश वाटत असेल. प्रतिमा त्या आता अगदी रागाने तन्वीकडे पाहत असतात. तर लगेच पूर्णाई म्हणतात की तन्वी अगं सायलीला बरं वाटत नाही आणि हे सर्व बोलताना तुला काहीच वाटत नाही का? त्यावर आता लगेच प्रिया म्हणते की हो, हिची ही सर्व नाटकं आहे तर, कारण अगदी आईला लहानपणीच्या आठवणी सांगू नये यासाठी हिचं हे सर्व नाटक सुरू आहे तर. आणि अगदी हसून प्रतिमा त्याला विचारते की आई तुला आठवते का आपला ऍक्सिडेंट अगदी होण्या अगोदर आपण माझा बर्थडे किती अगदी आनंदाने साजरा करायचो, असाच केक तू मला भरवायची आणि त्यानंतर आपण हा तुकडा बाबांना भरवायचो, आठवते का आई तुला? आणि मग आपण बाहेर जेवायला जायचो. तेव्हा आता हे अगदी चुकीचं बोललेले असते, कारण आता कल्पना म्हणते की तन्वी अगं तुझ्या प्रत्येक वाढदिवसाला प्रतिमा तिच्या स्वतःने हाताने तुझ्या आवडीचं जेवण ही घरीच बनवायची. तेव्हा लगेच आता प्रियाही म्हणते की अगं बाहेर जेवायला नाही, अगं बाहेर ड्रायव्हिंगसाठी जायचो, पण आता मात्र माझी आई माझ्याकडे साधं बघत सुद्धा नाही आणि हे सगळं ह्या सायलीमुळे झाले. आणि काय ग सायली, माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय मिळतं? तेव्हा आता सगळेजण रागाने प्रियाकडे बघत असतात. रविराज काकाला मात्र आता राग येतो. रविराज काका रागानेच म्हणतात की तन्वी अगं तोंड बंद कर आणि हे बघ तुझ्या अक्कल शून्य प्रदर्शनाचं प्रदर्शन करण्यासाठी येथे जागा सुद्धा नाही आणि वेळ सुद्धा नाही. तर अगं आज इतक्या वर्षातून तुझ्या आईला तुझा वाढदिवस आठविला, मग याचा आनंद सुद्धा तुझ्या चेहऱ्यावर दिसत नाही तर. आणि उलट तुला या गोष्टीचा त्रास होतो की सायलीला चक्कर आली आणि प्रतिमा तिच्याकडे गेली म्हणून, आणि हे तुझं आईबद्दलचं प्रेम नाही तर सायलीबद्दलचा राग आहे तर. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की हे बघा रविराज, अहो कशाला पालथ्या घड्यावर पाणी घालतात तुम्ही, आपल्या आईच्या गोळ्या बदलणारी मुलगी ही कशी सुधारू शकते? तेव्हा आता सगळेजण तन्वीला म्हणजे या प्रियाला बोलत असतात. तर अश्विनला खूप झोमते. अश्विन लगेच पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाजी अगं तू तरी तन्वीला समजून घे, मान्य आहे की तिच्याकडून चूक झाली आणि त्या गोष्टीचा तिला पश्चाताप सुद्धा होतोय, आणि अगं आपली आई ही त्या सायलीवर प्रेम करते हे मात्र तिला सहन होत नव्हते. आणि सांग कुठल्या मुलीला हे सर्व आवडेल बरं? तेव्हा सचिन लगेच आता अस्मिताला विचारतो की अस्मी अगं हे बघ, तन्वीने स्वतःच्या आईच्या गोळ्या बदलल्या तरी सुद्धा अश्विन आता त्या तन्वीचीच बाजू घेतो का? तेव्हा अस्मिता म्हणते की अरे तुला जर त्याचा एक एक किस्सा सांगितला तर तू अगदी वेडा होशील, कारण तो इतका वेडा झालेला आहे बायकोच्या प्रेमामध्ये, अगदी वेडा झालेला आहे तो आपल्या बायकोच्या प्रेमात, अगदी परफेक्ट उदाहरण आहे तो अश्विन. त्यानंतर आता प्रताप अश्विनला म्हणतात की हे बघ अश्विन, अरे तू सुद्धा तिची बाजू घेणार होतं हे आम्हाला माहिती होतं, पण आता सगळं काही तुझ्या मनासारखे झाले, तू तिचा वाढदिवस साजरा केला आणि अगदी आरडाओरडा सुद्धा झाला. त्यामुळे झाले ना तुझ्या मनाचे समाधान. त्यामुळे प्लीज तू आता तरी शांत राहा आणि या घरामध्ये अगदी थोडंसं तरी पॉझिटिव्ह वातावरण राहून दे. तेव्हा मात्र आता सगळेजण एकमेकांकडे पाहत असतात. अश्विन आणि प्रिया मात्र यांचा चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. ते अगदी रागाने पाहत असतात आणि तेवढ्यात सचिन आता अस्मिताला अगदी थोड्याशा मोठ्या आवाजात म्हणतो की अस्मी, अगं मी काय म्हणतो, तू सायली वहिनीबद्दल आणि प्रतिमा आत्या यांच्या बॉन्डबद्दल सांगायची. आणि हे बघ अगं, जरीही मी त्या दोघींना बघितलेलं नसेल तरी सुद्धा या दोघींना बघितल्यानंतर मी असं म्हटलं असतो, या दोघी सख्या मायलेक आहेत. तर आता हे म्हटल्यानंतर आता प्रतिमा आत्या आणि सायली एकमेकांकडे पाहतात. आता दोघींना हसू येते. तेव्हा पूर्णाई म्हणतात की आम्हाला तर नेहमीच असं वाटतं. त्यावर तर रविराज काका सचिनला विचारतात की सचिन, दुर्दैवाने ते सर्व खरं नाही, कारण आमचं नशीब तेवढं चांगलं नाही, कारण ह्या प्रियासारखी मुलगी आम्हाला मिळाली म्हणून. तेव्हा मात्र आता प्रिया मनात तिला इतका राग येत असतो आणि मनात म्हणते की नशीब त्या प्रतिमात्याला तिचा वाढदिवस आठवला, परंतु आता तिला जर आपल्या मुलीबद्दल जर काही आठवले तर मात्र अवघड होईल. आणि त्या दिवशी मात्र तन्वी म्हणून माझा शेवटचा दिवस असेल तर, आणि त्यात म्हणजे माझे ते दळभद्री आई वडील आहेत ना, तर ते सुद्धा इथे ठाय मांडून बसलेले आहेत आणि एकतर सगळ्यांचा ओरडा माझ्यावरच बसतो. तर लगेच अश्विन आता तन्वीला म्हणतो की सॉरी तन्वी, रिअली सॉरी, अगं माझाच हट्ट होता की तुझा वाढदिवस येथे सगळ्यांच्या समोर घरी साजरा करायचा म्हणून. अगं मला हेच वाटलं होतं की आजच्या दिवस तरी या घरातील लोक अगदी तुझ्याशी छान वागतील म्हणून. बरं काही हरकत नाही, असो, चल आता आपण दोघे आपल्या रूममध्ये जाऊयात आणि नंतर आपण छान असा बाहेर जेवायला जाऊयात, कारण तू कितीही काही केले तरी सुद्धा ह्या लोकांना तुझी किंमत नाही येणार आणि ह्या अशा माणसामध्ये मला आता नाही थांबायचं. असे बोलून आता तो तन्वीच्या हाताला धरतो आणि त्या तन्वीला म्हणजे प्रियाला तेथून रूममध्ये घेऊन जातो. आता सर्वजण हे पाहत असतात. सायली आता रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांना शांत राहायला सांगते आणि अर्जुनला सुद्धा. तेव्हा आता सगळेजण पाहत असतात. अश्विन आपल्या बायकोची किती बाजू घेतो आणि तिच्या किती पुढे पुढे करतो हे स्पष्ट आता ह्या वेडा झालेल्या अश्विनच्या वागण्यावरून आता आपल्या लक्षात येते. तर त्यानंतर आता महिपत आपल्या गुंडावर ओरडत असतो आणि म्हणतो की टायमावर वसुली झाली पाहिजे, हे तुम्हाला कळत नाही का? किती वेळेस सांगायचं तुम्हाला? जो कोणी पैसे देत नसेल तर त्याला उचलून आणा आणि त्याला चांगलं सुजवा, म्हणजे सुजलेला नवरा बघून त्याची बायको आहे ना ती बरोबर आपल्याला पैसे देईल. तर त्यामुळे आता तुम्ही जाऊ शकतो. आता ते दोघेही निघून जातात. तर आता तेवढ्यात नागराजचा फोन येतो. आता अण्णा हा फोन उचलतो आणि बोला नागराज सेठ बोला, काय सांगतात? आता ह्या अण्णाला धक्का बसतो, कारण आता प्रतिमाला तिच्या पोरीचा भूतकाळ आठवला हे नागराज मात्र जेव्हा अण्णांना म्हणतो तर अण्णा म्हणतात की काय सांगतात, मग तुम्ही तेथे काय करत होते की तिच्या बर्थडेचा केक खात होते का? तेव्हा नागराज म्हणतो की मी तेथे नव्हतो. तर आता अण्णा म्हणतो की अशा वेळेस मात्र उलथत असतात नागराज सेठ. आणि हे बघा, त्या बाईला मात्र हे सर्व आठवून नाही चालणार, कारण तिचं थोबड आहे तर ते लाकडाने मी जाळलेलं होतं. तेव्हा नागराज म्हणतो की तिला मारायचं का, तर महिपत म्हणतो की नाही, तिला आता सगळ्यांच्या समोर असं मारता येणार नाही, नाहीतर आता सगळ्यांच्या लक्षात आपण येऊ म्हणून. आणि हे बघा, जर आपल्याला तशी गरज वाटली तर आपण तिला ढगामध्ये पाठवू, म्हणजे तिला मारून टाकू, परंतु त्या अगोदर ती चिचुंद्री आहे ना, तिच्याकडे लक्ष ठेवा. हे बघा, त्या अर्ध्या मेंदूच्या त्या प्रतिमाकडे लक्ष ठेवण्यापेक्षा ती डबल मेंदूची आहे ना ती बबली, तर तिच्यावर जास्त लक्ष ठेवा. आणि हे बघा, प्रतिमाला सगळं काही आठवतं, हे तुम्हाला मात्र त्या बबलीनेच घाबरवलेलं आहे, तर त्यामुळे तुम्ही तिच्यावर जास्त लक्ष ठेवा. आणि त्या प्रतिमाचं काय करायचं आहे हे आपण बघूयात. आणि त्या बबलीचा काही लॅपटॉप वगैरे तुम्ही मिळवणार होते, त्याचं काय झालं, कारण तिच्याकडे तो व्हिडिओ आता राहिला नाही पाहिजे, काही करून तो व्हिडिओ आता डिलीट झाला पाहिजे. त्यामुळे जे काही करायचं असेल ते लवकर करा, आपल्याकडे एकतर टायमिंग नाही. तेव्हा आता लगेच महिपत फोन कट करतो. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन रूममध्ये येतात, तर सायली आपली साडी चेंज करते आणि साडीची घडी घालताना मात्र ती सारखा विचारतच असते. सारखा विचार करत असताना अर्जुन रूममध्ये येतो आणि तिच्याकडे पाहतो, तर सायली त्याला विचार करताना दिसते. तेव्हा आता सायलीला घडलेला तो सर्व प्रकार आठवतो की आता प्रतिमा आत्याने जेव्हा तिला केक भरवला आणि त्यानंतर मात्र तिने रविराज काकांना केक भरवला, हे सगळं काही आता सायलीच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा येत असते. तर सायली या गोष्टीचा बारीक विचार करत असते आणि अर्जुन एकटक तिच्याकडे पाहत असतो. अर्जुन सायलीला विचारतो की बायको अगं काय विचार करते? आता तरी सुद्धा सायलीचं लक्ष नसते. अर्जुन पुन्हा आता बायको म्हणून सायलीला आवाज देतो, तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहते. तेव्हा आता सायली काही उत्तर देत नसते, तर अर्जुन पुन्हा खुणावत तिला विचारतो, तरी सुद्धा आता सायली काही उत्तर त्याला देत नाही आणि न बोलता मात्र ती आता ती साडी आहे तर त्याची घडी वगैरे घालून ती कपाटामध्ये ठेवून देते. तेव्हा अर्जुन परत सायलीला विचारतो की अगं मी तुला काहीतरी विचारलं, तर सायली म्हणते की तुमच्याशी बोलून काय उपयोग आहे, तर कारण तुमचा माझ्यावर म्हणजे माझ्या बोलण्यावर विश्वास नाही, तुम्हाला फक्त पुरावे लागतात. त्यावर आता अर्जुन समजून घेतो. अर्जुन म्हणतो की अच्छा, म्हणजे आता सुद्धा तू तुझ्या आईबाबांचाच विचार करते तर. त्यावर आता सायली म्हणते की नाही, तर प्रतिमा आत्याचा विचार करत होते आणि आज मात्र बर्थडेच्या वेळेस जे काही घडलं ते तुम्हाला बघितलंच असेल आणि तुम्हाला ते आठवत नाही का, तर जे काही घडले तर त्या गोष्टीचा मी विचार करते. प्रतिमा आत्याला आता तन्वीच्या लहानपणीची एक जी गोष्ट आहे तर ती माझ्याबरोबर करावीशी वाटली. तेव्हा आता अर्जुन आता खुश होत म्हणतो की हे बघ सायली, ते तर आहे, कारण तुमच्या दोघींचा बॉन्ड मात्र किती स्ट्रॉंग आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, मला जे काही बोलायचं असेल ते बोलून द्या, तोपर्यंत मात्र तुम्ही काहीच बोलायचं नाही. अर्जुन लगेच आता हाताची घडी घालतो आणि आपल्या तोंडावर बोट ठेवतो. सायलीला फार आता हसायला येते. तेव्हा आता सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, तुम्ही ज्या गोष्टीला बॉन्ड म्हणतात तर त्याला मी अगदी माझ्या मनातील एक असं प्रेमळ नातं मानते आणि जे नातं फक्त आपल्या आईबरोबर, प्रतिमा आत्यांबरोबर आणि पूर्ण आजीबरोबर. आणि मी आपल्या घरी येण्या अगोदर मात्र रविराज काका आणि प्रतिमा आत्या या मग प्रतिमात्यांना तर नाही, परंतु रविराज काकांना भेटले होते. तर तेव्हा मात्र आता सायली आणि रविराज काका यांची पहिली भेट मंदिरात झालेली असते आणि त्यांनी सायलीच्या डोक्यावर हात ठेवून सायलीला आशीर्वाद दिलेला असतो. हे क्षण मात्र सायलीला अगदी आठवतात. जेव्हा आता रविराज काका मला पहिल्यांदा भेटले होते आणि त्यांनी माझ्या डोक्यावर ठेवून आशीर्वाद दिला होता, त्यावेळेस मात्र मला काय वाटले हे मी शब्दात नाही सांगू शकत. परंतु आता मात्र मी माझे जन्मदाते ज्यांना मानत आहे, जे आई वडील माझे आई वडील बनून या घरामध्ये आले, त्यांच्याबद्दल मला कोणतीही गोष्टी आणि कोणतंही प्रेम नाही जाणवत. असं का होत असेल? आता सायली मात्र अर्जुनला हा प्रश्न विचारते. अर्जुनचं मात्र अजूनपर्यंत तोंडावर बोट असते. सायली पाहते अर्जुन सर का उत्तर देत नसतील. तेव्हा आता सायलीच्या लक्षात येते. सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, माझं बोलणं झालेलं आहे. तर तेव्हा आता अर्जुन तोंडावर बोट काही काढत नाही आणि म्हणतो की हे बघा मिलॉर्ड, मला बोलण्याची परमिशन हवी आहे, तर मिळेल का? तेव्हा आता सायली चिडते. सायली म्हणते की झाली ना मस्करी सुरू, मी तर काही बोलणार नाही. म्हणून रागाने ती अगदी तावताव झोपायला जाते. तर अर्जुन आता तिचा हात धरतो आणि नाही अगं सायली नाही, मी बोलतो, आणि तिला अगदी खाली बसवतो आणि म्हणतो की रिलॅक्स, जरा शांत हो, आणि म्हणतो की हे बघ बायको, मला तुझ्या फिलिंग्स आहेत ना ते कळतात. अगं तुझे आईबाबा हे आत्ताच भेटलेत आणि त्यांच्यासोबत थोडंसं कनेक्शन व्हायला अगदी थोडासा वेळ तर लागेलच, कारण तुला त्यांना समजून घ्यायला, अगदी तू त्यांचीच मुलगी आहे हे त्यांना सिद्ध करायला थोडासा वेळ तर लागेलच. आणि त्यात म्हणजे ते थोडेसे विचित्र आहे, थोडेसे लाऊड सुद्धा आहे, तर त्यामुळे हे बघ सायली, अगं तुला थोडासा वेळ लागेल कनेक्शन फील होण्यासाठी. त्यावर तर सायली विचारते की हे बघा, जरीही मला त्यांच्याशी मॅच करून घ्यायला वेळ लागत असेल, परंतु त्यांचे विचार, त्यांचं बोलणं, त्यांचं राहणीमान हे कोणतीही गोष्ट माझ्याशी कोणत्याही गोष्टीची मॅच का होत नाही? तर त्यावर आता लगेच अर्जुन सायलीला समजावतो की हे बघ अगं सायली, मुलं हे कधी आईबाबांसारखे नसतात. अगं तन्वीचंच उदाहरण घे, ती आहे का तिच्या आईबाबांसारखी? अगदी त्यांच्या विरुद्ध आहे ती, ऑपोजिट. आणि हे बघ सायली, अगं तुझ्यावर लोखंडांचे नाही तर मधुभाऊंचे संस्कार झालेले आहे, म्हणून तू अशी संस्कारी आहे तर, आणि म्हणून तू त्यांच्यापेक्षा वेगळी आहे. तर सायली चिडते. सायली म्हणते की हे बघा, तुम्हाला कितीही काही सांगायचं झालं तरी सुद्धा मी जे काही सांगते ते तुम्हाला नाही पटत, त्यामुळे माझ्याशी तुम्ही बोलू नका. तर तेव्हा आता सायली रागाने आपलं बेडशीट वगैरे घेते आणि अंगावर घेऊन ती आता रागाने झोपते. अर्जुन तिची मनवणी करत असतो की हे बघ अगं सायली, तू चिडू नको, का चिडतेस इतकी, अगं शांत हो जरा, अगं तू चिडू नकोस बरं, ए बायको, अगं रागून झोपायचं नसतं, म्हणून तो बायको म्हणून सायलीला आता आवाज देत असतो. तेव्हा आता सायली ऐकायला तयारच नसते. तर अर्जुन म्हणतो की आता नक्की मी काय करू, कारण आता हिचा राग घालवण्यासाठी काहीतरी मला करावे लागेल. आणि तेवढ्यात त्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि त्याचा चेहरा लगेच खुलतो आणि ती आयडिया तो आता सायलीवर वर्क करण्याचं ठरवतो. आणि तेवढ्यात आता तो खाली येतो, कारण त्याला आता सायलीला खुश करायचं असतं. आणि तेवढ्यात खाली आल्यानंतर किचनमध्ये आता डब्यांचा आवाज आहे तर तो त्याच्या कानावर पडतो. आता बघतो तर काय, मैना काकू मस्त लाडूवर ताव मारत असतात.
अर्जुन लगेच समोर येतो आणि म्हणतो की मैना काकू. तेव्हा आता मैना काकूच्या लाडवाचा जो घास आहे तर तो तोंडातच राहतो. लगेच आता तो लाडू लपवते आणि म्हणते की नाही, आणि आता अगदी घाबरून म्हणते की नाही हो, मी काही केलेले नाही. तर अर्जुन आता मैनावती काकूंच्या जवळ येतो आणि म्हणतो की नाही हो, तुम्ही काही केलेले नाही आणि काय करतात हे मी तुम्हाला नाही विचारलं, कारण मला ते दिसते की तुम्ही लाडू खातात. तर हो मैनावती म्हणते की हो लाडू, आणि काय ते काय होतं माहिती आहे तुम्हाला, रात्री जर मला भूक लागते आणि जर मी खाल्ले नाही तर मात्र माझं पित्त खवळतं आणि मला खूप त्रास होतो. तेव्हा आता अर्जुन मैनावतीला म्हणतो की हे बघा, तुमचं झालं असेल तर तुम्ही प्लीज माझ्या रूममध्ये येताल का, एक काम होतं, तुमच्या रूममध्ये चला, कारण मला सायलीसाठी तुमची साडी हवी होती. तेव्हा आता मैनावती हसते आणि म्हणते की काय साडी आणि माझी, ती पण सायलीसाठी. अर्जुन म्हणतो की हो, आणि डोक्याला हात लावत म्हणते की अरे देवा, सायली कशी माझी साडी नेसणार आहे? तर अर्जुन म्हणतो की नाही, तिला नेसायला नाही तर तुमची जी साडी आहे ना तर तिच्या अंगावर पांघरायला हवी आहे. तर आणि कसं आहे की आईची साडी जर तिच्या अंगावर पांघरली तर तिला आईचं प्रेम मिळेल आणि आईच्या त्या जिव्हाळ्याच्या प्रेमामुळे तिला अगदी मायेची ऊब लागेल आणि अगदी गाढ झोप तिला लागेल, म्हणून मी तुमची साडी सायलीसाठी मागितली होती. तर आता मैनावती हसते आणि म्हणते की हो हो, हसते आणि एवढंच आहे का, चला मग मी तुम्हाला लगेच माझी साडी देते. असे बोलून ती आता अर्जुनला आपल्या रूममध्ये घेऊन जाता जाता म्हणते की एक काम आहे की आता मात्र तुमचं काम झाल्यानंतर ती साडी मला परत देताल ना? तेव्हा अर्जुनला काही कळत नसतं. तर मैनावती पुन्हा विचारते की तुमचं काम झाल्यानंतर ती साडी परत देताल ना, आणि चला मग. तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणतो की लाडू खाऊन घ्या, तुमचं पित्त वाढेल, तोपर्यंत मी डबा ठेवून देतो. तर मैनावती आणि अर्जुन आता मैनावतीच्या रूममध्ये निघून जातात. त्यानंतर आता प्रिया इकडे आता आपल्या रूममध्ये आलेली असते आणि तिला जबर शॉक बसलेला असतो. ती स्वतःला अगदी चिडून म्हणत असते की आज मात्र केक कापताना जे काही घडलेलं आहे तर ते हॉरिबल होतं. जितकं मी सावरण्याचा प्रयत्न करते तितकं माझ्या हाताबाहेर जाते आहे. म्हणजे आता या सगळ्याचा अगदी सायलीवर परिणाम होतो आणि मी खोटे आहे हे मात्र आता सिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत मला त्या दोघींना वेगळं करण्यासाठी जे काही प्लॅन मला करण्यात म्हणजे आले होते ते सगळे प्लॅन मी केले, परंतु एकही प्लॅन माझा अगदी सक्सेस झालेला नाही. जे करायचं होतं ते करून झाले, परंतु त्या प्रतिमा आत्याला आणि सायलीला वेगळं करता काही मला आले नाही. मी जे काही करते ते कशाचाच उपयोग आता होत नाही. तर म्हणून नक्की आता यापुढे काय करायचं याचा आता प्रिया अगदी रागातच विचार करत असते. त्यानंतर आता इकडे अर्जुन मैनावतीची साडी घेऊन आता आपल्या रूममध्ये येतो. सायली गाढ झोपलेली असते. तेव्हा अर्जुन सायलीजवळ येतो, त्याच्या हातामध्ये ती साडी असते. अर्जुन सायलीकडे बघतो, सायली झोपेल आहे की काय, आणि लगेच हळूच मात्र प्रेमाने ती साडी तो सायलीच्या अंगावर टाकतो आणि तेवढ्या सायलीला जाग येते. सायली डोळे उघडते आणि अर्जुनकडे रागाने पाहते. अर्जुन म्हणतो की हे बघ तुझ्या आईची साडी, त्या मैनावतीची.
तेव्हा आता सायली अर्जुनकडे रागाने पाहत असते आणि म्हणतो की हे बघ सायली, अगं तिच्यासोबत तुला कोणताही बॉन्ड असा फील होत नाही, तर तिची साडी तू अंगावर घे म्हणजे तुला छान अशी झोप लागेल, तर याचं कनेक्शन सुद्धा फील होईल. तर सायलीला हसू येते. सायली म्हणते की आपल्या बायकोचे विचार पटत नसताना सुद्धा तिच्यासाठी एवढं करणारा नवरा फक्त माझाच आहे आणि झोपते हा. तर अर्जुन हसून म्हणतो की हो नक्की आरामात, अगदी आरामात झोप तू. आणि सायली मात्र अगदी रागाने ती साडी आपल्या अंगावर घेते आणि झोपते. तर अर्जुनला खूप छान वाटतं. तो मनात म्हणत असतो की I hope, मी तुला सांगतो की सायली लवकरच तुला क्लॅरिटी येईल, तुला बायको त्या लोखंडाशी तुझं काय नातं आहे आणि तुला काही जरी वाटत असेल तरी सुद्धा या शोधात मी तुझ्या सोबतच असेल. I love you so much बायको, असे बोलून तो आता प्रेमाने सायलीच्या जे डोक्यावर हात अगदी फिरवत असतो, म्हणजे थापडतो. तर सायली आता छान अशी झोपी गेलेली असते. अर्जुनला खूप छान वाटतं. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. दुसऱ्या दिवशी आता सायली उठते आणि तयार होते आणि विचार करत असते, मैनावती आणि सदाशिव यांची जर केस असती तर यांनी काय केलं असतं आणि आता ह्या केसचा सगळ्या बाजूने विचार करायला हवा. कुठलीही खून अगदी सोडायला नको, कारण कुठलाही अगदी एक जो काही धागा आहे, क्ल्यू आहे, तर आपल्याला शेवटच्या सत्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि हे आपल्याला अगोदर माहिती नसतं. त्यासाठी मात्र आता सायलीच्या डोक्यात एक प्लॅन येतो, कारण ती आता मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी जाऊन काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करणार असते. म्हणून ती आता मैनावती आणि आता ह्या सदाशिवच्या रूममध्ये येते आणि त्यांच्या घराच्या नक्की चाव्या कोणत्या आहे हे चाव्या ती शोधत असते. तेव्हा तिला चाव्या सापडतात आणि नक्की ह्या लोखंडाच्या घराच्या असतील असा विचार करून ती घाईने मात्र तिकडे जायला निघते. परंतु आता येत असताना मात्र तिच्या पायाला एक जोराची ठेस लागते, कारण ऑलरेडी आता समोर तिथे प्रिया आलेली असते आणि आता सायली काहीतरी घ्यायला खाली वाकते तर प्रिया डोकावून मात्र सायलीकडे पाहत असते. त्यानंतर मात्र आता अर्जुन हा सचिनला सोडण्यासाठी एअरपोर्टवर त्याच्या गाडीतून घेऊन येत असतो आणि समोर आता साक्षीची गाडी उभी असते, कारण साक्षीला सुद्धा आता सचिनला एअरपोर्टवर सोडायचं असतो म्हणून ती त्याची वाट पाहत असते. तर अर्जुन आता तेथे आलेला असतो. तर सचिन आता साक्षीला पाहतो आणि अर्जुनला म्हणतो की अर्जुन अरे मला इथे सोड, मी इथून जाईल. कॅबने जातो. तेवढ्यात आता अर्जुनला फोन येतो की आता देशपांडे नाहीत म्हणून मीटिंग कॅन्सल झाली, म्हणून आता अर्जुन सचिनला पुन्हा एअरपोर्टवर आता सोडण्याचं ठरवतो. तेव्हा आता तोपर्यंत सचिन तर साक्षीच्या गाडीत बसलेला असतो आणि अर्जुन पुन्हा मागे येतो, कारण त्याला सचिनला सोडवायचं असतं. आता मित्रांनो, सचिनचं आणि साक्षीचं जे कनेक्शन आहे तर त्याचं सत्य मात्र अर्जुन समोर येईल का हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा.